आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
हिंगोली जिल्हा अधिकारी पदी धुळे येथील जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी काढण्यात आले आहे. हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापड यांची दिनांक आठ ऑगस्ट रोजी धुळे येथे बदली झाल्यानंतर हिंगोलीचा पदभार अप्पर जिल्हाधिकारी खुशाल सिंग परदेशी यांच्याकडे होता. त्यानंतर शासनाने अभिनव गोयल यांचे नियुक्तीचे आदेश काढले आहे. जिल्हाधिकारी गोयल मूळचे मेरठ, उत्तर प्रदेश इथले आहेत. दोन हजार पंधराच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी नांदेड व लातूर जिल्ह्यात काम केले असून त्यांनी लातूर व नांदेड जिल्ह्यात त्यांच्या कर्तृत्वाची छाप उमटवली आहे. आता त्यांची हिंगोलीच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली असून अतिशय शिस्तप्रिय अधिकारी म्हणून ओळख झालेल्या गोयल यांच्या नियुक्तीमुळे प्रशासनाला शिस्त लागेल अशी अपेक्षा हिंगोली जिल्ह्यातून व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी Sanika Gaikwad, D G Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.